मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. हा?
हो, राम आणि भरतची एका बांधासाठी लय भांडणं चालली आहेत जोरात.
एका बांधासाठी दोन सख्या भावाची भांडणं, ये बहुत ना इंसाफी है.
हो. सरपंच, इस बार गब्बर नाही.
पता है, पता है, इस बार <laughs> नाना बनने का टाइम है. चलो, देखते हैं क्या चल रहा है उधर.
हा बांध तू कातरलायस, हा बांध माझा आहे. हा बांध वाटणीमध्ये मला आला आहे, पण हा बांध तू कातरलायस. ए, ते काय सांगाय नाही, हा बांध माझा आहे. या बांधासाठी मी मुडदं पाडायला सुद्धा कमी करणार नाही. मी काय गप बसणार आहे का? हातात काय बघ माझ्या.
ए थांबा, काय चाललंय इथं? अरे काय भावा भावाची भांडणं रे? सोड तो हात, काढ काढ हात तो.
अहो, सरपंच तुम्ही?
अरे सख्खे भाऊ तुम्ही असे भांडता होय? हा नात्याचा तमाशा दाखवाल तुम्ही लोकांना. ज्या आईने तुम्हाला या हाताने भरवलं त्या तोंडाने तुम्ही आईला शिव्या देणार, एकमेकाचं डोकं फोडणार आणि कोर्टाची पायरी झिजवून झिजवून वकिलाची घरं भरणार. काही समजवायचं नाही मला तुम्हाला, तुम्हाला काही समजवायचं नाही मला. हे तुमचे अंतर्गत वादच या देशाच्या भाईचाऱ्याला घातक आहेत. इंच इंच जमिनीसाठी एकमेकाला मरण्या मारण्याची सवय लागली तुम्हाला. पहिला काकाला मारण्याची भाषा केली आणि आता सख्खे भाऊ एकमेकाच्या अंगावर आलेत. हद्दीच्या नावाखाली लोक तुम्हाला भडकवतात आणि तुम्ही आपल्याच भावाच्या गळे कापता. कापा कापा. तो वर बसलेला देव जर पाहत असेल ना खाली, तर त्याला स्वतःची लाज वाटत असेल. जेव्हा त्यांनी शेतकरी हा पेशा बनवला तेव्हा किती छान पेशा होता, पण जेव्हा खाली बघितला तेव्हा जमिनीवर त्याला किडे दिसले, किडे. इंच इंच जमिनीसाठी भांडणारे किडे. भांडा, भांडण करा, मरत राहा आणि वकिलाची घरे भरत राहा. शेती कशी करायची माहित नाही, का करायची माहिती नाही. शेती जर तुम्ही सेंद्रिय केली तर ही क्रांती आणू शकत होती. ही सेंद्रिय शेती रासायनिक शेतीला पूर्णपणे संपवू शकत होती, पण सगळे साले लालची, नफेखोर. सेंद्रिय शेतीचं महत्व समजायचं कोणाला? मी भानावर आलो, मी सेंद्रिय शेती करतोय, अभिमान आहे. पण लक्षात ठेवा, ही रसायनयुक्त शेती तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी एक दिवशी आजाराचं कारण बनणार. ही भांडणे येणाऱ्या पिढीमध्ये द्वेषाचे बीज पेरणार. त्यापेक्षा तुम्ही अंतर्गत समझोत्याने यावर मार्ग काढा.
एकानं नमतं घ्या, कोणीतरी समजोत्याने यांनी मार्ग काढा. दोन्ही भावापैकी एक जण समजोत्याने घ्या. हे बांध कोरणारे, हे तुमचे कान भरणारे लोक, यांनी आपला जमीर विकला, पण एक दुसऱ्यावर हत्यार उगारताना तुमचा जमीर कुठे गेलाय? खड्ड्यात. मी एक एकरवाला, मी दहा एकरवाला, मी जिरायती, मी बागायती. शेती कितीही कमी असो, अगदी दहा गुंठे जरी असो, पण ती उत्तम उत्तम करणे हे महत्वाचे आहे. मी का समजवतोय तुम्हाला? मी का समजवतोय तुम्हाला? तुम्ही काय लहान आहात? मी काय मूर्ख आहे ते तुम्हाला समजवायला? भांडा भांडा, भांडत राहा. आज भावाभावांची भांडणं सोडवायला आज सरपंच इथं गळा फाडत आहे, उद्या दुसऱ्या कुठल्या तर शेतात तो गळा फाडत असेल. आम्हाला काय त्याचं? आम्ही असेच भांडत राहणार. भांडा भांडा आणि जगाला आपला तमाशा दाखवत राहा आणि शेती करायचं सोडून या भांडणातच मरून जा आयुष्यभर. हीच गोष्ट जेव्हा वडील सांगत होते तेव्हा समजत नव्हतं, पण आज सरपंच सांगायला लागले माना खाली घालायला. वडीलधाऱ्या माणसाचं ऐकत चला आणि शेतीसाठी भांडणं करू नका. चांगली शेती करा, उत्तम शेती करा आणि गुन्हा गोविंदांना नांदा. आता हे पुन्हा यायला मला सांगायची ते गरज नसली पाहिजे बघा. चला, यांचं बघून दे ह्यांनी काय करायचं.